हॅलो फ्रेंड्स, मी आहे राहुल आणि मी आज आलो भंडारा जिल्ह्यातील जवाहरनगर या ठिकाणी आणि आज सकाळी 10:30च्या सुमारास ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा या ठिकाणी स्फोट झाला. त्या ठिकाणी 15 ते 20 लोक या ठिकाणी मृत्युमुखी पडले असा आशंका या ठिकाणी करण्यात आलेला आहे आणि LTP 23 ही बिल्डिंगसुद्धा पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. तर या ठिकाणी बिल्डिंग ब्लास्ट झाल्यानंतर तिथून काही लोकांना ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा या अस्पतालमध्ये हलवण्यात आले आणि तिथूनच भंडारा या ठिकाणीसुद्धा. तर चला, आज समोरच्या अपडेट तुमच्यासाठी दाखवतो. तर चला, आयुध निर्वाणी अस्पताल, आज ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटल. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी आज लोक जमा झालेले आहेत आणि 10:30 वाजताच्या सुमारास या ठिकाणी ऑर्डनन्स फॅक्टरी भंडारा यामध्ये RDX या ठिकाणी स्फोट झालेला आहे.
ए, चिल्ला नको रे.
हो.
मला नका फवारा निघताना दिसला.
बोंबलते मार.
मला बोट डावा असेल.
म्हणजे इकल का हा?
का तो माल आहे केवढे का?
सिसा किती हेवी आहे पाहिना.
हा जो रोड आहे ऑर्डनन्स फॅक्टरी, या रोडच्या आतमधूनच आपल्याला अंदर जावे लागते आणि याच ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी आज 24 जानेवारी 2025ला सकाळी 10:30च्या सुमारास एक खूप मोठा स्फोट झाला. या स्फोटमध्ये अंदाजे 15 ते 20 लोक मृत्युमुखी पडले आणि त्यांना अजून काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. LTP 23 ही बिल्डिंग पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. बिल्डिंगच्या आतमध्ये, फॅक्टरीच्या आतमध्ये क्रेनसुद्धा जात आहेत की जेणेकरून जे काही लोक अंदरमध्ये दबले असतील त्यांना काढण्याकरिता ही क्रेनसुद्धा जात आहे.
ऑर्डनन्स फॅक्टरीच्या अंदर अग्निशमक दल आणि ॲम्ब्युलन्ससुद्धा जाताना. खूप मोठ्या प्रमाणात आज स्फोट झालेला आहे. ऑर्डनन्स फॅक्टरी हॉस्पिटलमध्ये मृतक व्यक्तीचे नातेवाईक आणि पोलिसांचा चोख बंदोबस्त. भाऊ, नाव काय तुमच्या?
माझं नाव आनंद राजाराम तेरकुडे आहे.
आणि आज जे ऑर्डनन्स फॅक्टरी या ठिकाणी जो स्फोट झाला, तर त्याबद्दल काय सांगाल?
नाही, आम्ही गावातच होतो. ऑर्डनन्स फॅक्टरीच्या साईडला कोंडी गाव आहे, तिथे आम्ही होतो. तेव्हा त्या गावामध्ये असा स्फोटचा एकदम खूप मोठा आवाज झाला. तर आम्ही सर्व कोंडीतले लोक बाहेर निघालो की काय झालं बा. तर मग बादमध्ये पता झालं की हा स्फोट फॅक्टरीमध्ये झाला आहे, ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये. तर मग आम्ही सर्व लोक तिथून गेटकडे निघालो, ऑर्डनन्स फॅक्टरीच्या गेटकडे. तेव्हा पता चालला की LTP building आहे, त्या बिल्डिंगमध्ये स्फोट झाला म्हणून. आणि ते बिल्डिंगच जमीनदोस्त झाली.
तर किती लोकांची आशंका आहे की मृत आकडा त्यांच्या?
मिनिमम त्या बिल्डिंगमध्ये 13-14 लोक आहेत म्हणे. आणि तिथून तर आतापर्यंत नाही, तिघं दोघं जो बाहेर दोघं लोक होते, गोस्वामी आणि राऊत, तर ते बाहेर असल्या कारणाने त्यांना जो इजा झाली आहे, तर त्यांना आणलं आहे हॉस्पिटलमध्ये, ते सिरियस आहेत दोघंही. आणि बाकीचे तर आतापर्यंत आतमध्येच आहेत. आता काहीही खबर नाही की म्हणजे त्या बिल्डिंगमध्ये, बिल्डिंग जमीनदोस्त झाली आहे, त्या बिल्डिंगमध्ये कोण आहे, किती लोक दबलेले आहेत, याचा आतापर्यंत काहीही पत्ता नाही. कारण की फॅक्टरीतले आतमधले जो लोक आहेत त्यांना बाहेर नाही येऊ देत, बाहेर नाही येऊ देऊन राहिले, कारण की ते लॉक केलं आहे फॅक्टरी.
म्हणजे हा हादसा खूप मोठा झाला.
खूप मोठा झाला. आता मिनिमम मी पहिलं एक, जेव्हा मी तिसऱ्या चौथ्या वर्गात होतो तेव्हा एक झाला होता आणि त्याच्यानंतर आता कमसे कम हेच समजा की कमसे कम 30-40 वर्षांनी हा आता मोठा दुसरा हादसा आहे. तर आतापर्यंत काही खबर नाही आहे की मतलब किती लोक दबले आहेत आतमध्ये, कारण की आता क्रेननी काढणं चालू आहे, मलबा हटवून क्रेन काढणं चालू आहे. आता जोपर्यंत तिथून खबर येत नाही तोपर्यंत आपल्याला खबर लागणार नाही.
म्हणजे अजून मृतकांचा आकडा अजून आपल्याला कन्फर्म
नाही, नाही, अजिबात नाही. आणि कारण की मृतकामधून कोणी वाचलं आहे का म्हणून हे खबरच नाही, कारण की जमीन पूर्ण जमीनदोस्त झालेली आहे. या कारणावरून कोणी वाचलं असतील असं तर वाटत नाही.
ठीक आहे भाऊ, धन्यवाद.
तर ही होती ऑर्डनन्स फॅक्टरी जवाहरनगर येथे जो स्फोट झाला आज सकाळी 24 जानेवारी 2025ला सुमारे 10:30च्या दरम्यान. तर येथील कोणतेच व्यक्ती बोलण्यास तयार आहेत नाही आणि काही अपडेट द्यायला तयार आहेत नाही. जे काही फुटेज आपल्या हाती लागले आहेत आपण तेच तुम्हाला दाखवित आहोत. आणि LTP 23 ही बिल्डिंग पूर्णपणे उद्ध्वस्त झाली. त्यामध्ये अंदाजे 15 ते 20 लोकांची आशंका जतवण्यात आलेली आहे. त्यामध्ये अप्रेंटिसवालेसुद्धा, मुलींचा पण समावेश आहे असे सांगण्यात येत आहे, पण कुणी बोलण्यास तयार नाही आहे. तर पाहूया अंदाजे काय अपडेट येतात तर, आणि काय समोर कितीचा आकडा हा मृत्युमुखी पडतो, काय सांगण्यात येते, तर हे समोर समजेल. तर हा आजचा हा अपडेट इतकाच होता. समोरमध्ये समजेल की किती आकडा पोचतो तर.